नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. राज्याच्या राजकारणामध्ये तत्वनिष्ठा गुंडाळून ठेवून जे काही राजकारण चालू आहे त्याचं ओंगळवाणं स्वरूप आपण रोज पाहतोय. अगदी तेच स्वरूप आज माढा विधानसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळत आहे. माढ्यामध्ये तशी तिरंगी लढत आहे. महाविकास आघाडीचे अभिजित पाटील, महायुतीच्या ॲडव्होकेट मिनल साठे आणि अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदे या तीन उमेदवारामध्ये इथं लढत होते आहे. ही लढत होत असताना आमदार शिंदे हे कसलेले राजकारणी आहेत. त्यांनी काल तुळशीमध्ये आमदार माजी खासदार माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर टीका केलेली आहे. विजयसिंह मोहिते पाटील खासदार झाल्यानंतर जी एक स्कीम होती खासदार दत्तक गाव, त्याप्रमाणे त्यांनी तुळशी हे गाव दत्तक घेतलं होतं. परंतु दत्तक घेतलेल्या गावामध्ये केवळ आणि केवळ एक हायमास्ट दिवा बसवण्यापलीकडे त्या गावासाठी कुठलीही सुधारणा करता आलेली नाही. वास्तविकता त्या गाव दत्तक घेतल्यानंतर तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी गावातल्या लोकांची बैठक घेऊन प्रत्यक्षात काय करायचं आहे याचा तपशीलवार खुलासा देखील केलेला होता. परंतु मोहिते पाटलांनी त्या योजनेला पुढं कुठं गती दिली नाही आणि नेमका तोच मुद्दा काल आमदार शिंदेनी तुळशीमध्ये पकडला आणि त्यातून मोहिते पाटलांवर टीका केली. आता जो सामना होतोय तो मोहिते पाटील विरुद्ध शिंदे अशा पद्धतीचा हा सामना पाहायला मिळणार आहे. यामध्ये आमदार शिंदे दररोज नवनवीन चाली खेळत आहेत. त्यातली पहिली चाल त्यांनी शिवाजी कांबळेंना आपल्याकडे ओढून घेतलं. त्यांना अंदाज आला होता की पूर्वाश्रमीचे मोहिते पाटील समर्थक असलेले भारत शिंदे आपल्याला सोडून जाणार, मग त्या ठिकाणी आपल्याला पर्याय पाहिजे म्हणून त्यांनी शिवाजी कांबळेंना जवळ केलं. त्या पाठोपाठ त्यांनी थेट महायुतीचे शिलेदार असलेले शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांना गाठलं आणि त्यांच्याकडून पाठिंबा मिळाला. सावंतांच्या राजकारणाची तर धाराच वेगळी आहे. भूमपरांड्यामध्ये राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे महायुतीचे उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर लढत आहेत, तर त्यांचे पुतणे पंढरपूरमध्ये जिथं मैत्रीपूर्ण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची लढत होती आहे तिथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीवर लढत आहेत आणि इकडं शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आपली यंत्रणा अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी उभा करतायत. तीन ठिकाणी तीन वेगवेगळ्या भूमिका सावंत परिवाराने घेतलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
आता विषय राहिला आहे तो <clears throat> Minal साठेंचा. मिनल साठे ह्या सध्या होम टू होम प्रचारावर भर देताना दिसत आहेत. त्याचबरोबर त्यांनी पंढरपूर तालुक्यातल्या 42 गावाला आपलं लक्ष ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी ते महिलांना भेटतायत आणि सगळ्यात मोठी भिस्त त्यांची ही मुख्यमंत्री लाडक्या बहिणींवर आहे. त्यांच्याही गाठीभेटी ते घेत आहेत. हे सगळं घडत असताना अभिजित सावंत देखील दररोज वेगवेगळी माणसं, म्हणजे काल परवापर्यंत महायुतीच्या सोबत राहू शकणारी उपळाईचे सरपंच दीपक आबा देशमुख असतील की जे ते साठ्यांचे नातेवाईक देखील आहेत, त्यांनी चक्क साठ्यांना डावलून अभिजित पाटलाला समर्थन दिलं आहे. अशाही घटना घडत आहेत. त्यामुळं राज्याच्या राजकारणामध्ये जो काही निष्ठेचा खेळ चालू आहे त्या खेळाचं प्रतिबिंब माढा तालुक्याच्या राजकारणात सुद्धा उमटताना दिसतंय. म्हणजे जे वर आहे तेच खालीपर्यंत पाझरलेलं आहे. या परिस्थितीमध्ये मतदार सगळ्यांना एंटरटेन करतोय असं आजचं चित्र आहे. मतदार आपला थांगपत्ता लागू देत नाही आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे नेते नितीन कापसे हे अपेक्षेप्रमाणे कालपासून तुतारीकडे गेलेले आहेत. वास्तविक पाहता त्यांनी <clears throat> यापूर्वीच तुतारीचा प्रचार सुरू करायला हवा होता, परंतु ते काही काळ सावंतांच्या प्रेमात होते. सावंतांना बरोबर घेऊन जावं या त्या विचारात होते, परंतु सावंतांनी अचानक त्यांना टांग मारली आणि सावंत अपक्ष उमेदवाराकडे गेल्यामुळे नितीन कापसेंना अभिजित पाटलांकडे जाण्याशिवाय पर्याय राहिला नाही. अगदी नितीन कापसेंची जी अवस्था आहे तीच रयत क्रांती संघटनेची आहे, जी संघटना महायुतीचा घटक आहे किंवा भाजपचं बाहुलंच आहे ती. सदाभाऊ खोत त्यांचे सहकारी प्राध्यापक सुहास पाटील हे रयत क्रांतीचं काम पाहतात. काल परवापर्यंत ते आमदार शिंदेंवर टीका करत होते, महायुतीचे समर्थन करत होते. आज अचानक त्यांनी आमदार शिंदेंबरोबर जाणं पसंत केलं आहे. तेही आमदार शिंदेंबरोबर गेलेले आहेत. वास्तविक पाहता कोण कुणाकडे जातोय आणि कोण काय करतोय याचा कुणाला ताळमेळ लागणार आहे, इतकी अवस्था आज माढ्याच्या राजकारणाची झालेली आहे. आता चुरस आणखी वाढणार आहे. आज अमोल कोल्हेंच्या सभा झाल्यात, 16 तारखेला अजित पवारांची सभा आहे, 17 तारखेला शरद पवारांची सभा आहे. शरद पवार आपल्या भात्यातून कोणता बाण काढणार आहेत यावर अपक्ष उमेदवार यांच्या पुढच्या अडचणी किती वाढणार आहेत किंवा त्या संपणार आहेत याचा फैसला 17 तारखेच्या पवारांच्या सभेनंतर होणार हे मात्र निश्चित. आज इथंच थांबूया, पुन्हा भेटूया उद्या पुढच्या भागात. नमस्कार. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.